मारायचा संबंध नाही तुमचा. दारू पिऊन आलाय तुम्ही, मारायचा काही संबंध नाही. मारायचा काही संबंध नव्हता. मी ऑर्डर द्यायला आलो इथं स्विगीची, पार्सल येत्यात. तुम्ही का ठोकली गाडीला? दोघांनी मारलं. म- मारायचा काही संबंध नाही. ही गाडी हा. तुम्ही मारलं दोघांनी मला. दारू पिऊन आलाय तुम्ही. मी हा मी ऑन ड्युटी, मी स्विगीला काम करतोय. एखाद्या गरीबाला तुम्ही दोघांनी मारलं. मी पोलीस स्टेशनमध्ये काही पडले का ना तुमची ही गाडी, ही गाडी.
बारामतीत दारुच्या नशेत गरिबावर दहशत करण्याचा डाव, आपघात करून पाच टाइम जॉब करत असलेले bahujan karanti news चॅनलच्या बारामतीचे प्रतिनिधी पत्रकार ईज्जु बागवान याला मारहाण. बारामती येथील अहिल्यादेवी होळकर मेडिकल कॉलेज मधील ऑर्डर देण्यासाठी चाललेल्या स्विगीचा डिलिव्हर बॉय म्हणून तो काम करत आहे व bahujan karanti news चॅनलचे बारामती प्रतिनिधी असणारे पत्रकार ईज्जु बागवान या तरुणाला गेटवर दोन नशेतील व्यक्तींनी त्यांच्या फोर व्हीलर इनोव्हा गाडीने गेटच्या एका बाजूस साईडला उभे असलेल्या मोटारसायकलवर ऑर्डर देण्यासाठी आलेल्या त्याला धडक देऊन त्याच्या मोटरसायकलचे नुकसान करून दारूच्या नशेत त्याला छातीवर, पायावर व डोक्यावर मारहाण करत असल्याचे दिसत आहे. या गरीब घरातील मुलांना ह्या मोठ्या घराची बिघडलेल्या बापाची मुलेच कसे छळ करतात हे या व्हिडिओ मधून दिसत आहे. बारामती सारख्या शहरात अशी मजुरी माणसं अनेक गोरगरिबावर असह्य करत आहे. या पीडित मुलाला त्याला रात्री मेडिकल कॉलेज एमआयडीसी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले होते. तसेच ही घटना एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये रात्री उशिरा तक्रार देण्यास गेल्यास दवाखान्यातून जबाब घेऊन गेले आहे. पोलिसांकडून योग्य ती कारवाई करण्यात असल्याचे सांगितले आहे.
मारायचा संबंध नाही तुमचा. दारू पिऊन आलाय तुम्ही, मारायचा काही संबंध नाही.
बारामतीमध्ये अशा कृत्य करण्यावर कारवाई करणार का? अशा लोकांविरोधात तक्रार देऊन या मोठ्या लोकांकडून या गरीब मुलांचे झालेल्या नुकसानाची भरपाई करून पोलिसांनी तक्रार दाखल करून कायदा सर्वांना समान आहे हे दाखवले पाहिजे.
मारायचा काही संबंध नव्हता. मी ऑर्डर द्यायला आलो इथं स्विगीची, पार्सल येत्यात. तुम्ही का ठोकली गाडीला? दोघांनी मारलं.
बारामतीतील नागरिकाकडून असे मागणी होत आहे.
म- मारायचा काही संबंध मारायचा संबंध नाही तुमचा. दारू पिऊन आलाय तुम्ही, मारायचा काही संबंध नाही. मारायचा काही संबंध नव्हता. मी ऑर्डर द्यायला आलो इथं स्विगीची, पार्सल येत्यात.
समोर कुठली उभी?
तुम्ही का ठोकली गाडीला? दोघांनी मारलं. म- मारायचा काही संबंध नाही. ही गाडी बघा. तुम्ही मारलं दोघांनी मला. दारू पिऊन आलाय तुम्ही. मी हा मी ऑन ड्युटी, मी स्विगीला काम करतोय.
पिऊन आलाय.